पडा एवढा.
मग संग खाय म्हणला कपडा मी घालतो, तू ना अंगावर पडी.
मना अंगमा वार येत नाही का?
तुना वारा आटे लावू नको, नाही तर या बटेले दिया बी पळत फिरतील थंडी वाराना.
काय झाले पैतीन कशी एक संघटना, एवढे तेवढं लागू रास तुले मरी माय काय पसरेल नाक ना.
मना नाक पसरता नाही, तुने बोटे घाली घाली मोठा कट्टा केले ते.
काय जाय बोंबला रे?
आणि सांग, आपला लगनले कितला वर्ष झाला आज?
लगीनले?
हा.
वयना होतीन तरी 12 न 12 42.
नाही म्हणू हो, मी तुले कॉलेज करा ना.
का बा?
आका गणित सत्यानाश लायती ना तुले.
तू काय घे म्हणा?
12 न 12 42 होतस का?
कितला होता?
अहो कट्ट्या गणित ना पक्का आहे, गणित चुकवणार नाही.
तुमने अभ्यास या लोकसले करू द्या.
देख, 12 न 12 9.
देखा हो दादा हो, नऊ ना पोट ना.
बहिणी नऊ ना पोट ना म्हण राहिली का?
मग 12 12 9 होता.
हा, मग मला मग इतला वरी जाय तू काय पोरे सोरे वरी राहणार का?
लगीन ना काय करा? खरं आहे ना मंडळी, योग्य सगळं त्यांना कोण नाही वाटत हो.
आज.
लगीन जाय म्हणजे पोर सोर हो, चार महिना मेरा लई जाऊ तसं आपल्या घरमा काही गण नाही.
आज.
जगमा जेवढा देव धर्म असतील पण नवस कराय या.
हा.
एक मी देव बामणा नवसले पावना नाही, माले पोर सोर जाय नाही.
हा.
पण मी विचारमा पडी राहिले मंडळी.
हा.
माले नाही जाय तर जाय, एखादं मन नवरा व्हायला पाहिजे होतं ना.
मग ते मशीन मनाकडे बसाडी ना बहिणी सगळे चंद्रीनी माणसासले जर पोर होता चक मारायला बायका करत फिरतात का लोके? मला बारा भानगडी सांगू नको.
हा.
आज ना आज तुला संध्याकाळी पोर नाही तर पोरगा दे ना तर बरं, नाही तर तुमची दुसरी बायको करलाय तुम्ही.
मायवा तुमना खरा सरकी घ्या का?
मना डेकोय का पुढे जाय, तू काय करणार?
खरं सांगा, एक रातना पोरगा पोरगी द्याले, मी ते पोल्ट्री भरून मशीन बसाडी लिहिले का? अंडा घाला का पिल्लू बाहेर?
अंडा घाला का पिल्लू बाहेर? मला बारा भानगडी सांगू नको. आज ना आज तुला संध्याकाळी पोर नाही तर पोरगा दे ना तर बरं, नाही तर तुमची वर दुसरी बायको करलाय तुम्ही.
थांबा, उतावळा नवरा गुडघाले बाशिंग बांधू नका.
म्हणजे?
हे बघा, प्रत्येक गावमा नवस करतो.
बराबर.
अरे बी बाबान दर्गा आहे.
हा.
संदल होतं.
हाव.
बाबा नवस करूत ना.
हाव, हाव.
बाबा नवसले पावस.
बराबर.
आपले वही जाई काही ना काही.
हा.
पहिला मा पण बाबानी भिकणी कव्वाल म्हणली होती.
असं करत हाव.
शे का नी? बाबाना भक्त येतो अशा गावमा.
हाव.
बाबाना त्या आशीर्वाद शे. त्या देतीन बाबांना उतरून 10, 20, 5, 50. आपले पोर सोर होई, त्यातले आशीर्वाद लागी जाई.
मला माहिती आहे, गावकीतला दान पुण्य वर आहे, तर साधा दान पुण्य नाही करावं ते आपले.
भिकणे कव्वाल मा काय दान करतीन त्या?
कोणी 2000, कोणी 5000, कोणी 10,000 देते आपले.
अहो ना, या बडा तुला मायनात नवराच येत त्या.
मग मायले एवढा नवरा करते आणि एकच रात मग पण मायले मार टाकतो नी बहिणीच्या गेल चंद्रीनी.
मा ते बरी बाबानी कव्वाल म्हणाली शी. ज्यातना बाबाना आशीर्वाद शे, जे बाबाना भोगता येतो ते देतीन 10, 20, 5, 50. तो तर बरे 10,000, 20,000, 2000, आता कोणी कोणी देत का?
मला पैसा समजा मग वा.
मग एवढं तोंड नाही पाडो.
हा.
चला मग बाबानी कव्वाल लिहू दा.
हाव.
चला.
चला.
जो नूर नहीं मिलता उन चांद सितारों में, ओ नूर चमकता है ख्वाजा के मीनारों में, ख्वाजा पिया. हा, हे जे दान करत आहेत आमचे भोला दादा. हा, आमचे रमा दादा पाचोरेकर बाबाच्या नावाने कव्वालमध्ये 500 रुपये दान केलेले आहे.